प्रेताची विल्हेवाट लावणारे प्रेमीयुगुल जेरबंद. शेवगाव येथील खुन्याच्या गुन्ह्याची स्थानिक गुन्हे शाखेकडून उकल. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी मुंगी तालुका शेवगावच्या शिवारात गोदावरी नदीपात्रालगत शेताच्या कडेला एक पुरुष जातीचे अंदाजे तीस वर्षे वयाचे अनोळखी प्रेत मिळून आलेले होते. सदरबाबत शेवगाव पोलीस स्टेशन अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मात मृत्यू रजिस्टर दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा अकस्मात मृत्यू हा संशयास्पद असल्याने माननीय सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली वर नमूद अकस्मात मृत्यूचे चौकशी कामे विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार फुरकान शेख, बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब गुंजाळ, बाळासाहेब खेडकर, रमेश राजा अत्तार, प्रशांत राठोड, भगवान धुळे व सारिका दरेकर अशांना नेमण्यात आले होते. पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन मृतदेहाची बारकाईने पाहणी केली असता मयत याचे गळफास धारदार हत्याराने कापून दिसून आले. तसेच पथकाने घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून तसेच घटना ठिकाणचे आजूबाजूचे शेतमालक यांच्याकडे विचारपूस केली, परंतु काही एक उपयुक्त माहिती मिळाली नाही. मैताचे प्रेत हे गोदावरी नदीच्या पात्रामध्ये मिळून आलेले असल्याने व गोदावरी नदी ही पैठण परिसरातून वाहत येत असल्याने पथकाने पैठण तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पोलीस स्टेशन येथे दाखल मिसिंगची माहिती घेतली असता मैताचे वर्णनाशी मिळती जुळती हकीकत असलेल्या इस्माशी हर्सुल पोलीस स्टेशन जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे मनुष्य मिसिंग रजिस्टर नंबर बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे मिसिंग दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार मिसिंगमधील नातेवाईकांचा शोध घेऊन त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी मैतास ओळखून मैताचे नाव सचिन पुंडलिक अवताडे, वय बत्तीस वर्षे, राहणार कोलठाणवाडी रोड, शिवनेरी कॉलनी, हर्सुल, छत्रपती संभाजीनगर असल्याचे सांगितले. तपासकामी नेमण्यात आलेले पथक आरोपींची माहिती काढत असताना सदरचे आरोपी हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये वास्तव्यास असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर ठिकाणी जाऊन दुर्गेश मदन तिवारी, राहणार वडोद कानोबा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तसेच श्रीमती भारती रवींद्र दुबे, राहणार फ्लॅट नंबर दोनशे एक, एस एस मोबाईल शॉपीजवळ, कॅनॉट प्लेस, सिडको, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे चौकशी केली. तसेच त्यांना अधिक चौकशी कामी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर येथे दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी बोलावून घेऊन त्यांना विश्वासात घेऊन तपास करता त्यांनी मयत नामे सचिन पुंडलिक अवताडे यास दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी बोलावून घेऊन त्यास प्रेमसंबंधातील वादाचे कारणावरून त्यांचे साथीदार अफरोज खान, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार खटखट गेट, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास बोलावून घेऊन मैताचा चाकूने गळा कापून खून केल्याचा व अफरोज खान याच्याकडील कारमध्ये त्याचे प्रेत टाकून प्रेताची तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेला चाकू, कपडे याची विल्हेवाट लावले असल्याचे कबुली दिली. मैताचा भाऊ राहुल पुंडलिक अवताडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा नंबर सातशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने सलग चार दिवस तपास करून मैताची ओळख पटवून आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. ताब्यातील आरोपींना शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा नंबर सातशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी शेवगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.